श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज माझा पारायणाचा पाचवा दिवस. काय करायचं नैवेद्याला विचार करत होते. इतक्यात सुचलं की साबुदाण्याची खीर करूया, जी झटपट पण होईल आणि पौष्टिकही आहे. तर एका भांड्यामध्ये एक छोटी वाटी गूळ घेतला आणि तेवढ्याच प्रमाणात पाणी घेतलं. आधीच मी ह्याच वाटीने साबुदाणे भिजत घातले होते. तर हा गूळ वितळल्यानंतर यामध्ये आधी एक वाटी ओलं खोबरंही घालून घेतलंय. हे सर्व मिश्रण छान मिक्स झाल्यावर त्यात आपला भिजवलेला साबुदाणा घालून घेतला. आता कदाचित पाणी थोडं कमी वाटेल तर पुन्हा आपण ॲड करू शकतो. तर इथे मी थोडंसं पाणी घालून व्यवस्थित सर्व सारखं केलंय. यामध्ये थोडीशी वेलची पावडरही घातली. आता पुन्हा एकदा मिक्स केलं सगळं. किती सुंदर रंग आलाय, मोत्याच्या दाण्यांसारखी अगदी दिसते साबुदाणे. यात आता बारीक चिरलेले काजू घालून घेतले. हे पुन्हा सर्व मिक्स केलं आणि एक वाफ काढून घेतली. आता आपल्याला यामध्ये दूध मिक्स करायचं आहे. तर त्यासाठी आधी आपल्याला गॅस बंद करावा लागणार आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा आणि एक साईडला दूध गरम करायला ठेवलेलं आहे, ते घेऊन ते या खीरमध्ये मिक्स करायचं आहे. जर तुम्ही दुधामध्ये हे किंवा यात दूध डायरेक्ट घातलं तर दूध फाटण्याचे चान्सेस खूप जास्त असू शकतात. म्हणून गरम गरम दूध वरना ओतायचं आणि आपली खीर तयार झालेली आहे. चला तर मग आपण आपल्या स्वामींच्या प्रसादासाठी ही तयार केलेली खीर नैवेद्य म्हणून दाखवायला घेऊ. ही आता जरा दोन मिनटं मी झाकून ठेवते आणि पूजेची तयारी करून घेते. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे माझी पूजाही झालेली आहे आणि नैवेद्यही दाखवून झालेला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.